वैभव दादाला आपल्या नवतरुण मित्रमंडळ भायजेवाडी एक टी शर्ट आपण आपल्याकडून वैभव दादाला देतोय.
Amit, परफेक्ट घ्या. Amit, Amit, तिकडे जा Amit, Amit.
प्रकाश म्हणजे शिंदे गुरुजी, कृपया लवकरात लवकर इथे यायचं आहे. जोरदार टाळ्या मित्रांनो, हा जोश कमी नाही झाला पाहिजे निश्चितच. धन्यवाद. त्याचबरोबर या भायजेवाडी प्रीमियर लीगचं एक टी शर्ट उपाध्यक्षांच्या हस्ते वैभव दादाला देण्यात यावं. राकेश भाईजी जरा थांबा, राकेश भाईजी थांबा थांबा थांबा, रुको जरा, सबर करो, कल सुबह पनवेल निकलना है भाई. Yes, Bhaijewadi Premier League sponsored by Vaibhav Dada Pawar. उत्स्फूर्त अशी सुरुवात या लीगची झालेली आहे.
सोडून तुला मातीला तू जाग, उधाडू दे आज उरी, उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
अभिजित शिंदे. तोपर्यंत आपण दुसरी टीम आहे. Yes, thank you. तिसरी टीम विशालगड पॅन्थर्स. यानंतर पुढची टीम आहे सिंहगड चॅलेंजर्स. त्याचबरोबर त्याच्या पुढची टीम रत्नदुर्ग रॉयल्स. निश्चितच हा जोश कमी नाही झाला पाहिजे. या पुढची विजय दुर्गा योद्धा. थोडेसे मेंबर्स अजून कमी आहेत, कामाला गेले थोडेसे. सन ऑफ रायगड. त्याचबरोबर त्याच्या पुढची टीम पन्हाळा वॉरियर्स, पन्हाळा वॉरियर्स. त्याच्यानंतर शिवनेरी सुपर किंग्स, शिवनेरी सुपर किंग्स नंतर सिंधुदुर्ग पायलट्स. हे वा, <laughs> Pratapgad fighters, Pratapgad fighters, Prachitgad pilots आणि तोरणा टायगर्स. गौरव.
माझा काढ, माझा काढ, माझा तर काढ.
मी राहिलो.
हा, त्याचबरोबर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि आपले गावकर रामकृष्ण भाई. मला पुरंदर लायन साठी एकदा जोरदार टाळ्या. आपल्या सगळे टीम आणि आपले मान्यवर या सगळ्यांच्या हस्ते. राजगड, राजगड
हॅलो, Rajgad team photo session Rajgad टीमचा.
Zopi.com वरून लगेच ॲप डाउनलोड करा, खेळा लुडो आणि जिंका.
सुद्धा आलेल्या. यस, विशालगड पॅन्थर्स साठी जोरदार टाळ्या मित्रांनो. विशालगड पॅन्थर्स. चलो पुढची टीम. बळीराम पाहिजे, लवकरात लवकर ग्राउंड वरती यायचे. बळीराम पाहिजे.
सारखी जतना केली, अगरत्न सोडून गेली.
अजून कोण प्लेअर आले नसेल त्यांनी लवकरात लवकर मैदानात यायचं आहे.
हे नागे दिसत नाही. हे नाग्याने दिसत.
हॅलो, येस, विजय दुर्ग झालाय सोनाव रायगड पन्हाळावर.
G A G A.
Yes, thank you so much. यानंतर पुढील टीम असेल प्रतापगड, प्रतापगड फायटर्स. ओके, या स्पर्धेचा शुभारंभ आपण जोरात करूयात. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हॅलो, सोळजाई माते की जय. ये हुई ना बात आता. क्या बात है, क्या बात है, ये जल्लोष होना चाहिए. आणि त्याचबरोबर मी वैभव दादा यांना विनंती करतो की या ग्राउंडवरती केक कापून आपण या सर्व भायजेवाडी प्रीमियर लीगचा शुभारंभ आपण करावा. मित्रांनो, जोरदार, हॅलो, जोरदार टाळ्या वाजवून या स्पर्धेचा शुभारंभ. Thank you. Ready आहेत सर्व?
ए थांब, अरे बाजू, अरे आम्ही बाजू.